तुम्ही कधी असा एक्स्ट्रीम भयानक प्रकार बघितला आहे का? बघितला नसेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे, ज्यांना एक्स्ट्रीम भयानक प्रकार बघायचा आहे. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये इतकं भयानक आणि खतरनाक कारभार झालेला आहे ना, आणि हा कारभार छोट्या छोट्या मुलांनी केलेला आहे. एका गावामधल्या छोट्या छोट्या मुलांनी त्याच गावामधल्या मोठाल्या माणसांना जिवंत मारलं. नंतर त्या माणसांचे जे मृतदेह आहेत ते अशा प्रकारे एकावर एक रचले, जसं की त्यांनी होळी बनवली आहे आणि त्या होळीमधून त्यांनी एक राक्षस जन्माला घातला. इथपर्यंत की त्या छोट्या छोट्या मुलांनी स्वतःच्या आईवडिलांना सुद्धा जीव मारलं. या आजच्या प्रकरणामध्ये, आजच्या घटनेमध्ये, आजच्या कथेमध्ये मी तुम्हाला हा सगळा काय प्रकार सांगणार आहे. त्यामुळं आपल्या कानामध्ये हेडफोन टाका आणि एकल्या जाग्यावर जाऊन बसा, जिथं कोणी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. आणि मी जसं सांगतोय ना तसा इमॅजिनेशनसुद्धा करायला लागा, म्हणजे मजा जरा जास्त येईल. बघा, सुरुवात होते एका छोट्याशा गावातून, ज्या गावामध्ये लोकसंख्या ना थोडी छोटी होती. गाव छोटं म्हणल्याच्या नंतर लोकसंख्या पण थोडी छोटी होती आणि ते जे गाव आहे ना ते गाव जंगलाच्या मधोमध बसलेलं होतं. आजूबाजूला खूप दाट जंगल होतं आणि त्या जंगलाच्या मधोमध ते गाव बसलेलं होतं. आता ते गाव ना फार असं होतं की लिमिटेड सुविधा असतात ना तशा प्रकारचं ते गाव होतं. आणि त्या गावापासून जे शहर होतं ते चांगलं शंभर ते दीडशे किलोमीटरच्या अंतरावर होतं. आता त्या गावामध्ये ही जी सुरुवात आहे ना ही एका रात्रीपासून होते, ज्या रात्री त्या गावामधल्या त्या जंगलामध्ये पाच ते सहा गोळ्या चलवण्याचा आवाज येतो. आता त्या जंगलामध्ये राहणारे दोन माणसं, त्या दोन माणसाचं आपण नाव ठेवू तात्पुरतं अजय आणि विजय. हे दोघंजणं भाऊ होते. त्यांना तो आवाज ऐकू येतो. मग आवाज ऐकू आल्याच्या नंतर यांना असं वाटतं की जंगलामध्ये कोणीतरी शिकार करतंय. पण यांना असं वाटतं की आपल्या गावामधलं तर येदोळका कोणी शिकार करत नाही आहे ना, रात्रीच्या टायमाला शिकाराला जात नाहीत, मग गेलो कोण? ठीक आहे म्हणतात, जाऊ द्या, करू द्या, काय करायचं ते आपण उद्या सकाळ झाले की बघू जाऊन आपण काय नेमकं मॅटर झालं ते. मग सकाळ झाल्याच्या नंतर अजय आणि विजय आपल्या घरामधून निघतात स्वतःजवळ बंदूक घेऊन की बाबा काय मॅटर झालं होतं ते बघायला, गोळ्या कशामुळे चालल्या होत्या जंगलामध्ये ते बघायला. जंगलामध्ये गेल्याच्या नंतर काही अंतरावर त्यांना एक मृतदेह सापडतं, जे की कमरपासून वर तुटलेलं होतं आणि गायब झालेलं होतं. त्या मृतदेहाच्या कमरपाशी फक्त आतडे पडलेले होते, बाजूला एक हात तुटून पडलेला होता. त्यांना असं वाटू लागले की जे बाकीचा भाग आहे ना ते कुणीतरी खाल्ला आहे आणि नंतर जो भाग उरलेला भाग आहे ना तो इथंच पडू दिला आहे. पण तो भाग थोडा विचित्र पद्धतीनं तिथं तोडला गेला होता. समजा नॉर्मली जर एखाद्या जंगलातल्या जनावरांना जर खाल्ला असेल तर तो दातं वरखटलेले, आबडधोबड तुटलेलं दिसलं असतं. पण इथं असं दिसू लागलं की जसं की त्याला कमरेपासून एक्झॅक्ट असं कुऱ्हाडीनं किंवा धारदार वस्तूने तोडलंय आणि नंतर तो बाकीचा जो भाग आहे ना तो खाऊ घातलाय. अशा प्रकारचं तिथं मॅटर झालं होतं. आता ते गाव छोटं असल्यामुळं त्या गावामध्ये एक अजून माणूस होता आणि तो माणूस त्या गावामधला थोडासा मोठा माणूस होता. बाकीचे पण माणसं होते, पण तो थोडा इज्जतशीर आणि ते त्याला थोडासा आपण त्याला काय म्हणतो शावकार टाईप, तसला टाईप तो माणूस होता. अजय आणि विजय त्या माणसाकडे जातात, त्याला म्हणतात की बाबा आपल्या गावामध्ये असला काहीतरी प्रकार झालेला आहे, तुम्ही एकदा चलून बघा. आता याला ना एक गोष्ट माहीत असते, याच्या गावामध्ये एक फॅमिली अशी आलेली असते की त्या फॅमिलीमधला एक मुलगा फार बिमार असतो आणि तो इतका भयंकर पद्धतीने बिमार असतो की त्याची जी आई असते ना ती असं म्हणते की माझ्या मुलाच्या अंगात एक राक्षसाची आत्मा आहे, ज्याच्यामुळं माझा मुलगा बिमार पडला आहे आणि त्याचं शरीर बिघडत चाललं आहे. यातला ना डोक्यामध्ये विचार येतो की कदाचित त्याच्यामुळं तर असं झालं नाही ना. पहिले हा म्हणतो की आपण तिथं जाऊन बघायला पाहिजे की नेमकं झालं आहे काय. अजय विजयसोबत हा त्या जंगलामध्ये जातो, त्या जागेवर जातो, बघतो तर याला फार राग येतो की असा विचित्र प्रकार याच्या अगोदर कधीही आपल्या गावामध्ये झाला नाही आणि हा सगळा विचित्र प्रकार शंभर टक्के त्याच पोरामुळे झाला असेल, कारण की त्याची आई म्हणली होती की माझ्या पोराच्या अंगामध्ये राक्षसाची आत्मा आहे म्हणून, आणि त्यानंच हा प्रकार केला असेल. हा रागारागामध्ये तिच्या घरी जातो आणि तिचा जो मुलगा आहे त्याच्याकडे जाऊन बघतो तर याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की त्याची जे मुलाचं जी शरीराची अवस्था असते ना ती फारच भयानक अवस्था असते. आता त्या घरामध्ये ती बाई, तिचा एक मुलगा आणि तो जो मुलगा आहे ना ज्या मुलाच्या अंगामध्ये राक्षस घुसलेला असतो त्याचा एक लहाना भाऊ असतो. हा तिथं जाऊन बघतो तर तो जो मुलगा आहे ज्याच्या अंगामध्ये राक्षस घुसलेला आहे त्याचं अर्ध शरीर पूर्ण त्याच्या दुसऱ्या शरीरापेक्षा डबलनं वाढलेलं होतं आणि असं वाटत होतं की त्याच्या शरीरामध्ये इंजेक्शनानं पाणी टाकलेलं आहे आणि ते त्याच्या पूर्ण शरीरामध्ये पाणीच पाणी आहे. जर आपण त्याचं शरीर जरासं असं कापलं तर त्याच्या आतून घाणेरडं पाणी बाहेर येईल, अशा प्रकारे त्याचं शरीर तिथं पडलेलं होतं. आणि त्याची आई म्हणू लागली की माझ्या मुलाला काय करू नका, माझ्या मुलाला काय करू नका. आणि याला राग आला होता की यानं हे सगळा काय प्रकार आहे ना तो सुरू केला होता. हा काय करतो, आपल्याजवळची बंदूक काढतो आणि त्याच्यावर ताणतो त्याला मारण्यासाठी. आता याच्या घरचे म्हणतात की बाबा असं करू नका, तुम्ही जर गोळी मारली तर हा राक्षस दुसऱ्याच्या शरीरामध्ये घुसेल आणि त्याच्या घुसला ना की तो मग दुसऱ्याला मारेल. आता त्या राक्षसाच्या आत्माची ना एक खासियत होती, ती अशी की समजा त्याची आत्मा एखाद्याच्या अंगामध्ये घुसली किंवा त्याची शक्ती एखाद्याच्या अंगामध्ये घुसली आणि त्या अंगामध्ये असलेल्या शरीराला जर कोणी बंदुकीची गोळी मारली तर ती शक्ती दुसऱ्याच्या अंगामध्ये घुसेल आणि तिसऱ्याला जिवंत मारेल. अशा प्रकारची त्या राक्षसाची शक्ती होती. आणि मूळ जो राक्षस होता तो या बाईच्या मुलाच्या अंगामध्ये होता. मग याला ते सगळं कळाल्याच्या नंतर हा एक प्लॅन बनवतो. जो अजय विजय आहे त्यांना बोलावतो, त्यांना म्हणतो बाबा हा जो मुलगा आहे ना याला उचलून आपल्याला आपल्या गावाच्या बाहेर नेऊन फेकून द्यावं लागेल. त्याची आई म्हणते की असं करू नका, तिकडे जर फेकून दिलं तर अवघड होईल, हा जर आझाद झाला, स्वतंत्र झाला ना तर फार अवघड होईल, आपलं पूर्ण गाव संपून जाईल. हे तिघंजण ऐकत नाहीत. त्या मुलाला उचलतात, गाडीमध्ये टाकतात आणि गावाच्या चारशे किलोमीटरवर जाऊन थांबतात आणि माठीमागे येतात की आणि त्याचं जे शरीर आहे ते काढून फेकून देण्याच्या याच्यावर राहतात, बघतात तर ते शरीरच गाडीमधून गायब.
जे यांनी चारे सा चारशे ते साडेचारशे किलोमीटर शरीर गावाच्या बाहेर नेलं होतं फेकून देण्यासाठी, ते आता गाडीमध्ये नव्हतंच, जे यांनी स्वतः हाताने गाडीमध्ये टाकलं होतं. आता यांना वाटलं की यार हे पडलं नेमकं कुठं आणि हे शरीर गेलं कुठं. आता तो जो माणूस आहे तो म्हणला की अजय विजयला बाबा जाऊ दे ना, पडलं तर पडलं, आपल्या गावाच्या दूर तर गेलं ना, विषय संपला. मग हे तिघही जण आपल्या गावामध्ये येतात. ते दिवस जातो, ती रात्र जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी तो जो मोठा माणूस आहे त्याची बायकोना जोरात ओरडते, जोरात ओरडते. हा उठतो, घरामधली बंदूक काढतो, बाहेर जातो आणि बघतो तर त्याची बायको जे शेळ्याचं खांड असतं ना त्याच्यासमोर अशी उभी होती, तोंडावर असा हात देऊन. हा तिथं जातो, म्हणतो काय झालं बोंबलायला एवढं. त्याची बायको एका शेळीकडे हात दाखवते आणि म्हणते की हिच्यामध्ये काहीतरी आहे, ही शेळी फार भयानक पद्धतीने आहे आणि ही शेळी मला मारण्याचा प्रयत्न करते. त्याची बायको त्याला असं म्हणते. असं म्हणल्याच्या नंतर तो बंदुकीची गोळी वाऱ्यामध्ये उडवतो धाडकर. त्या गोळीचा आवाज ऐकून त्याच्या आजूबाजूला शेळ्या होत्या त्या सगळ्या पळून जातात, पण त्याच्यामध्ये एक शेळी एकाच जागेवर उभी राहते जिच्यामध्ये त्या राक्षसाची ताकद असते. आणि हा बंदूक त्या शेळीकडे ताणतो. ती शेळी येते आणि त्याच्या बंदुकीच्या नळीच्या टोकावर आपलं डोकं टेकवते. आता तिनं डोकं टेकवलं की याची जी बायको आहे ना ही म्हणते की प्लीज तिला मारू नका, प्लीज तिला मारू नका, बंदुकीची गोळी मारू नका, नाही तर तुम्हाला माहिती आहे ना तिला जर बंदुकीची गोळी मारली तर तो दुसऱ्याच्या अंगात घुसेल आणि काहीतरी वाईट होईल. त्याला राग आला, त्याला वाटलं हे काय फालतूगिरी लावले, सतरा खेप एकच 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 एकच. तो धाडकर बंदुकीची गोळी मारतो त्या शेळीला. ती शेळी खाली पडते. ती पडली तशी याची जी बायको आहे पाठीमागे सरक सरकते आणि खाली पडलेली कुऱ्हाड उचलते आणि तिच्या नवऱ्याच्या मानामध्ये घालते, कारण की हिच्या अंगामध्ये त्या राक्षसाची आत्मा आली जेव्हा याने त्या शेळीला बंदुकीची गोळी मारली होती त्यावेळेस. नवरा मारला, त्या माणसाला मारलं, ती कुऱ्हाड घेते स्वतःच्या हाताने आपल्या तोंडावर कुऱ्हाड ती मारू मारू घेते अशी खट खट खट, आणि स्वतःचा जीव तिथं संपवून टाकते. त्या मोठ्या माणसाचा आणि त्याच्या बायकोचा जीव जातो, कारण फक्त एकच, त्या माणसाने त्या शेळीवर बंदुकीची गोळी मारली होती. जे की मी तुम्हाला सांगितलं होतं, तो राक्षस एक असा होता की जो त्याच्या अंगामध्ये घुसलेला असेल त्याच्यावर जर बंदुकीची गोळी मारली तर तो दुसऱ्याच्या अंगामध्ये घुसून तिसऱ्याचा जीव घेणार. अशा प्रकारे यांचा प्रकार झाला. आता हे प्रकरण घडल्याच्या नंतर अजय विजयला समजलं की आता तो जो राक्षस आहे ना तो या गावामध्ये खुल्ला फिरतोय आणि तो राक्षसच हे सगळं करतोय. यांनी ठरवलं की आपल्या फॅमिलीला घ्यायचं आणि या गावामधून पळून जायचं. आता जो अजय विजय आहे, जो विजय होता त्याचं लग्न झालं नव्हतं आणि जो अजय होता त्याचं लग्न झालं होतं. त्याला तीन लेकरं होते, एक बायको होती.
दोन लेकरं छोटे छोटे होते, एक मुलगा आणि एक मुलगी, आणि एक मोठा लेकरू होता, म्हणजे मोठा मुलगा होता जो की सतरा अठरा वर्षाचा असेल. त्याच्या अंगावरून वारं गेलेलं होतं, तो अपंग होता, त्याला पलंगावरूनही उठता येत नव्हतं. हा पटकर आपल्या घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर आपल्या बायकोला म्हणतो की चाल पटकर आपलं सगळं सामान आवर आणि आपल्याला इथून निघायचं. त्याची बायको म्हणते की बाबा इथून का निघायचं, आपलं घर का सोडायचं आहे, मला यायचं नाही, हे घर सोडून तुला जायचं तर तू जा. तो त्याच्या बायकोला म्हणतो की अगर राक्षस या पूर्ण गावामध्ये फिरतोय, तो राक्षस कुणाच्या बी अंगामध्ये घुसू शकतो, तो राक्षस एवढा भयानक आहे, खूप भयानक आहे, प्लीज तू हे घर सोड आणि माझ्यासोबत चाल. आता तो राक्षस एवढा स्वतंत्र झालेला आहे की तो कोण्याही जनावराच्या अंगामध्ये जाऊ शकतो आणि त्या जनावराला जर दुसरं कोणी काही मारलं ना तर तो राक्षस त्याच्या अंगामध्ये येऊन तो दुसऱ्याचा खून करतो. आता याच्या बायकोला कळना की काय म्हणतोय आणि काय नाही म्हणून. याची बायको त्याच्या संग भांडायला लागली की मी येईना, मी येईना, मी येईना. तेवढ्यात याची जी छोटी मुलगी आहे ना तिच्यावर याच्या घरामधलं जे कुत्रं आहे ते हल्ला करतात, त्या कारण की त्या कुत्र्याच्या अंगामध्ये राक्षस घुसतो तेवढ्या टायमामध्ये आणि ते त्या छोट्या मुलीवर हल्ला करतं. तिच्या मानेला गचकर असं पकडतं आणि कच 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 चावतं, त्या छोट्या मुलीला जीव मारतं. यांचे भांडणं चालू इकडं. आणि जो याचा छोटा मुलगा आहे दुसरा, त्याला समजतं, तो बघतो, तो ओरडतो, पप्पा आई, पप्पा आई, कुत्रं खायले माझ्या दिदीला, कुत्रं खायले माझ्या दिदीला. हे बघे बघेपर्यंत तर ते कुत्रं एखादं ससं कसं तोंडात धरून त्या घरामधून पळतंय, तशा प्रकारे त्या छोट्या मुलीची मानाला पकडून ते कुत्रं बाहेर पळालं फरकटतच रस्त्यानं. हे पाहताच दुसरा एक माणूस बंदूक घेऊन त्या कुत्र्याच्या पिठावर लागतो. आता याला माहीत असतं की नेमका प्रकार काय आहे. हा त्याच्या पाठीमागं पळतो की प्लीज ते सापडलं ना तर त्याला गोळी नको मारू त्या कुत्र्याला, त्या कुत्र्याला गोळी मारशील तर काही खरं नाही. आता तो पाहता पाहता दुसऱ्या गल्लीमध्ये गेला. हा परत आपल्या घरी आला. घरी आल्याच्या नंतर यांना म्हणला की हे बघा जे झालं ते झालं, आता प्लीज आपल्या इतक्या जणाला जर वाचायचं असेल ना तर प्लीज तुम्ही पसारा आवरा आणि माझ्यासोबत चला. याची बायको म्हणते अरे तू काय पागल झाला काय, माझी मुलगी त्या कुत्र्यानं नेली आहे, माझी पहिले मुलगी आण तू शोधून. ती घराच्या बाहेर जाते, ओरडते, रडते, बोंबलते. तेवढ्यात याची जी मुलगी त्या कुत्र्यानं पकडून नेली होती ती चलत चलत येते तिकून आणि हिच्या गळ्याला लागते, या अजयच्या बायकोच्या गळ्याला. आता अजय कन्फ्यूज, हिला तर कुत्र्यानं धरलं होतं आणि हिला तर फरकटत नेलं होतं, हिच्या मानेवर ना कुठं रक्ताचा डाग दिसतोय ना कुत्र्याचा दात दिसतोय. हा अजय त्याच्या बायकोला म्हणतो हे बघ तिला तुझ्यापासून वेगळं कर, ती तुझी मुलगी नाही आहे. आता हा सगळा जो कार्यक्रम आहे ना हा घराच्या बाहेर चालू होता, रोडच्या साईडला, यांचं घर रोडच्या साईडलाच होतं. अजय तिला सांगतो की बघ ही तुझी मुलगी नाही आहे, बघ हिच्या हिच्या मानेवर पण काही खून नाही आहे, कुठं लागलेलं रक्तसुद्धा नाही आहे, ही मुलगी नाही, हा राक्षस आहे, प्लीज याला बाजूला कर तुझ्यापासून. आता अजयची बायको अजयवर ओरडायला लागली, तू काय पागल झालास काय बे म्हणती, जा इथून, मला नाही यायचं तुझ्यासोबत, तू इथून जाय नाही तर बघ मी माझा जीव घेईल. असं म्हणल्याच्या नंतर हा आरबळला आणि मधात गेला. जो अपंग मुलगा आहे त्याला उचललं, कारमध्ये ठेवलं आणि जो दुसरा छोटा मुलगा आहे त्यालाही कारमध्ये ठेवलं आणि कार चालू केली आणि तिथून निघणारच की तिची छोटी मुलगी आहे ना ती अजयच्या बायकोला म्हणते की आई तो जो काका आहे ना ज्याने मला वाचवलं, त्याने त्या कुत्र्यावर गोळ्या घातल्या आणि मला वाचवलं. आता हिची आई मस्तपैकी ऐकायली, हिला चांगलं वाटायला की बाबा माझं लेकरू वाचलं, माझं लेकरू वाचलं. पण ती जी मुलगी आहे ना ती अधूनच मधात म्हणते की आता तो जो माणूस आहे ना ज्याने मला कुत्र्याला मारलं तो आता कारमध्ये बसणार आणि कार चालू करणार आणि आपल्या दोघांना मारणार. असं म्हणल्याच्या नंतर याच्या आईला समजेपर्यंत तिकडून एक कार येते आणि या दोघा जणांना त्या जाग्यावर चिरडते. हा आरबळतो, याला कळालेलं असतं की नेमका काय प्रकार आहे म्हणून, आणि हा सांगू लागला याच्या बायकोला की इथून चाल, इथून चाल, नाही तर तो राक्षस तुलाही मारेल म्हणून. आणि तसंच झालं. त्या माणसाने त्या कुत्र्याला गोळ्या घातल्या ज्या कुत्र्यामध्ये राक्षस घुसला होता. आणि तुम्हाला पहिले सांगितलं होतं की ज्या जनावरामध्ये राक्षस घुसलेला असेल त्याला जर गोळी मारली तर तो राक्षस एका माणसाच्या अंगामध्ये घुसेल आणि त्यालाही मारेल आणि दुसऱ्यालाही मारेल. तसाच इथं प्रकार घडला. याने गाडी स्टार्ट केली आणि तिथून पळ काढला. आता निघता निघता याची एक आई होती सोबत, तिला सोबत घेतलं, आपले दोन लेकरं सोबत घेतले आणि आपला भाऊ विजय त्यालाही सोबत घेतलं. असे हे चौघं पाच जणं त्या कारमध्ये बसून शहराच्या बाहेर निघले. आता थांबायचं कुठं, रात्र झालेली होती म्हणून हे चौघं पाच जणं एका बाईच्या घरी थांबले, जो की विजयच्या ओळखीची बाई होती, तिच्या घरामध्ये थांबले. तिथं थांबता थांबल्याच्या नंतर जो हा अजय आहे याच्या फोनवर याची बायको फोन करते, जी की मेलेली असते. आता अजयची जी माय असते ती म्हणते की अरे उचल, तिचा फोन आहे, तिची लेकरं इथं आहेत आपल्याजवळ, त्याच्यामुळे ती फोन लावत असेल, तिला सांग की आम्ही सुरक्षित आहोत म्हणून. अजय तिला म्हणतो, आई ती माझी बायको नाही आहे, ती माझ्यासमोर मेली आहे आणि प्लीज तिचा फोन उचलू नको. आता अजयची आई म्हणते काय फालतूगिरी करतोय तू. हा पटकर तिच्या हातातला फोन हिसकाडतो, बाहेर जातो आणि उचलतो. तर पलीकडून त्याची बायको म्हणते की माझे लेकरं मला वापस पाहिजेत, माझं लेकरू मला वापस पाहिजे, मी त्यांना नेण्यासाठी येणार आहे म्हणजे आहे. अजय म्हणतो की तू मेलेली आहेस आणि तू मला बोलू नको, मला माहिती तू एक राक्षस आहेस म्हणून. ती हसते आणि फोन कट करते, हा फोन तोडून टाकतो. आणि ती रात्र ना त्या घरापाशी त्या दुसऱ्याच्या घरी ती घालवण्यासाठी थांबतात. मध्यरात्र होते आणि मध्यरात्री अचानक अजयचा जो भाऊ आहे विजय, तो अजयपाशी येतो. हा कारमध्ये झोपलेला होता. याला उठवतो, याला म्हणतो की अरे काहीतरी गडबड झालेली आहे, चाल लवकर, आपलं जे लेकरू आहे ना ते लेकरू त्याच्या आईपाशी आहे. आणि अजयला माहीत असतं की त्याची आई मेलेली आहे आणि ती लेकरू कसं घेऊ शकेल. घरामध्ये येतात, बघतात, अजयची जे आई असते ती म्हणते की लेकरू घेऊन तुझी बायको वर गेली आहे. हा पटपट वर जातो, बघतो तर काखत लेकरू घेतलेलं अजयच्या बायकोने आणि अशी मागं फिरली तर तिचा पूर्ण चेहरा असा चिरलेला, ॲक्सिडेंट झालेला होता तिचा, मेलेली होती, चेहऱ्यामधून रक्त भळभळ पडलेलं असतं, तिच्या काखात जे लेकरू आहे ते झोपलेलं असतं, रात्र असती मध्यरात्र, लहान लेकरू कितीपर्यंत जागा राहील, बरोबर आहे ना. तर तो गेला, तो बघतल्याच्या नंतर अजयची बायको उभी राहिली आणि दुसऱ्या माळाहून खाली उडी मारली. हा पळतच खाली आला, खाली येऊन बघतो तर सगळं काही सगळं क्लिअर, खाली कुणीच नसतं.
आणि जो विजय असतो तो म्हणतो की आता गेले कुठं ते, खाली तर उडी मारली होती ना, कोणाला काही समजत नाही. आता तिथे जी बाई होती, ज्या बाईच्या घरी हे सगळेजण थांबले होते, ती घराच्या बाहेर येते आणि ती यांना म्हणते की बघा ती जे बाई आहे ना ती शहराच्या दिशेने गेली असेल, अजयची बायको जिच्या अंगामध्ये राक्षस आहे ती, आणि ती लेकरू तिकडेच घेऊन जाते. राक्षसांना लेकरं फार पसंत आहेत, त्यामुळं ती गावाकडे गेली असेल. आता जो अजय आणि विजय आहे हे दोन्ही रस्त्यानं दोन्हीकडे गेले आणि जे अजयची आई आणि अजयचा अपंग मुलगा आहे त्या दोघा जणांना त्या बाईच्या घरी ठेवलं, ज्या बाईच्या घरी या परिवाराने मुक्काम केला होता त्या रात्री शहराच्या बाहेर जाता वेळेस. आता हे परत गावामध्ये निघले की बाबा याचा जो मुलगा आहे ती जे याची बायको घेऊन गेली त्याला परत आणण्यासाठी. अजय दुसऱ्या रस्त्याने आणि विजय दुसऱ्या रस्त्याने गेला, पण अजयला जरा आहे ना ते त्याची बायको दिसली नाही रस्त्यामध्ये, पण जो विजय आहे त्याला अजयची बायको रस्त्याने चालता चालता दिसली, पण ती काही विचित्र पद्धतीने चालता चालता दिसली. ती रस्त्याने चालता चालता काहीतरी आपल्या हातातलं काढू लागली आणि रस्त्यावर फेकू लागली, काढू लागली आणि रस्त्यावर फेकू लागली. विजय बघतो थोडं लक्ष देऊन तर अजयची बायको अजयच्या काखत असलेलं जे लेकरू आहे त्याचा जो हा भाग आहे मेंदूचा तो फोडला होता आणि मेंदूच्या म्हणजे डोक्याच्या आतला जो मेंदू असतो ना त्या मेंदूचे लचके तोडू तोडू रस्त्यावर फेकू लागली. हे बघताच विजयला खूप मोठा राग आला आणि त्याने जोरात गाडीचं एक्सलेटर दाबलं आणि अजयच्या बायकोच्या अंगावर घातली. पण अजयच्या बायकोचं डोकं जरी फुटलं असलं ना आणि तिचे चिथडे जरी झाले ना तरीसुद्धा तिच्या अंगामध्ये जीव होता आणि ती विजयला म्हणली, तू काही जरी केलं ना तरी मी थांबणार नाही, पूर्ण गावातल्या लोकांना मी मारून टाकेल. आता अजय आणि त्याची जी बाई आहे जी विजयची ओळखीची ज्या घरामध्ये थांबली होती त्या घरामधली, हे दोघंजण गावामध्ये जातात. गावामध्ये गेल्याच्या नंतर सगळ्या गावातील लोकं गायब झालेली असतात, कुठं गेलेत काय गेलेत कुणाला काहीच पता लागत नाही. आणि हे दोघंजणं एका शाळेमध्ये जातात, ज्या शाळेमध्ये समजा मुलं शिकतात ना त्या शाळेमध्ये जातात आणि बघतात तर प्रत्येक टेबलावर बसलेला एक मुलगा असतो. हे पाहिल्याच्या नंतर जो अजय आहे तो आरबळा, रात्रीच्या वेळेस ही मुलं इथे यांच्या आईवडिलांना म्हणत कसे काय नाहीत. ती बाई याला म्हणते की आईवडील राहिले तेव्हाच म्हणतील ना, या मुलांनी त्यांच्या आईवडिलांना मारलेलं आहे आणि मला माहिती आहे की त्यांचे जे मृतदेह आहेत ना ते याच कोण्यातरी जागेवर आहेत. आता त्यांच्या शाळेमध्ये ना एक स्टेज होतं लाकडानं बांधलेलं, त्या लाकडाच्या स्टेजमध्ये त्या लेकरांनी आपल्या आईवडिलांचे मृतदेह रचून ठेवले होते. अजयला आणि त्या बाईला कळालं की या टेबलाखाली मृतदेह लपून ठेवलेले आहेत म्हणून. ते जातात, उघडतात, बघतात तर खरंच एकावर एक एकावर एक मृतदेह लटकून ठेवलेले. आता ती जी बाई आहे तिच्यापाशी ना एक यंत्र होतं, ती एक तांत्रिक पद्धतीचं बाई होती आणि त्या यंत्रानेच त्या राक्षसाला मारता येत होतं.
पण अनफॉर्च्युनेटली त्या बाईला त्या लेकरांनी पहिलेच गाठलं, पाळलं. या अजय देखता त्या बाईच्या डोक्यामध्ये हातोड्यानं वार केले, लेकरानं, छोट्या छोट्या लेकरांनी हातोड्यानं वार केले आणि त्या बाईला एका रूममध्ये घेऊन गेले. अजय तिथपर्यंत जाई जाईपर्यंत ती बाई गायब, ते लेकरंही गायब. आणि जिथं हे शरीर होते टाकलेले त्या स्टेजखाली, त्या शरीरांमधून प्रत्येक शरीर फाटू फाटू एक छोटासा मुलगा वर आला, जो की पूर्णपणे लालबुंद होता. त्याच्याकडे बघितलं की असं वाटायचं की तो राक्षस आहे आणि त्याने आता जन्म घेतलेला आहे. तो त्या सगळ्या मृतदेहाहून खाली उतरला. अजय एकदम स्थिर होता, एकदम त्याच्याकडे बघू लागला. अजयच्या डोक्यावरून त्या राक्षसानं असा हात फिरवला की बाबा अजय, तू चांगलं काम केलंयस आणि तू आता इथून समोर माझं काम तू चांगलं कर. अजयला काहीही बोलता आलं नाही. तो मुलगा त्या शाळेच्या बाहेर गेला आणि त्या मुलाच्या पाठीमागं हे जे बाकीचे चिल्लर पोरं आहेत ना ते सगळे गेले. नंतर ते कुठं गेले, काय गेले, काय पता कोणाला लागला नाही. अजय घरी आला. घरी आल्याच्या नंतर जो विजय आहे त्याचा जो ॲक्सिडेंट झाला होता तो लंगडत लंगडत अजयकडे आला. अजयला म्हणला, काय झालं, मुलगा सापडला का नाही? जो अजय म्हणतो नाही. मग विजय जो आहे तो रडतो, त्याच्या मिठीमध्ये पडतो आणि त्याला सांगतो की बाबा मी जे पाहिलं ना ते फार भयानक होतं, आपला जो मुलगा आहे तो आता आपल्याला नाही भेटणार. विजय रडू लागला, अजयही रडू लागला. अजय घरात जातो आणि आंघोळ वगैरे करून बाहेर येतो. आता याचा जो अपंग मुलगा असतो ना तो आणि त्याची जी आजी, अजयची आई ज्या घरामध्ये थांबले असतात त्या घरामधून अचानक जी अजयची आई आहे ना ती गायब होते आणि तो अपंग मुलगा पलंगावर असा पडलेला असतो. तिथून ते अपंग मुलाला उचलतात आणि घरामध्ये घेऊन येतात. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं, लक्षामध्ये असेल की सुरुवातीला ज्या माणसाच्या शरीरामध्ये जो राक्षस घुसला होता त्याचा एक लहान भाऊसुद्धा होता, त्या माणसाचा, त्या मुलाचा. तो मुलगा यांच्या घरी येतो आणि यांना म्हणतो की बाबा मला तुमच्यासोबत राहू द्या, मी एकला कुठं जाणार नाही. आणि जो विजय आहे ना तो त्या मुलापाशी जातो आणि त्याला म्हणतो की जेव्हा आम्ही तुझ्या भावाला त्या गावामधून बाहेर काढलं होतं, नेऊन फेकलं होतं आणि नंतर आम्ही परत आलो होतो, तर तू एकलाच होतास, तुझी आई नव्हती आणि तुझे तुझा जो भाऊ आहे तो तर आम्ही फेकूनच दिला होता, तुझी आई गेली कुठं, आता मला तू खरं खरं सांगशील. तर तो मुलगा याला सांगतो, जेव्हा तुम्ही माझ्या भावाला उचलून घेऊन गेलात त्यावेळेस माझी आईला मला मारावं लागलं, कारण की माझ्या भावाने मला सांगितलं होतं इथे जर कोणी नसेल तेव्हा तू आईला मार, आणि तिला मारून तिचं जे शरीर आहे ना ते मला खावं लागलं. आता जो हा विजय आहे याला समजलं की जे सुरुवातीला जंगलमध्ये शरीर पडलं होतं कदाचित त्याच्यासोबतही तूच केला असेल. मग हा त्याला विचारतो की जे सुरुवातीला जंगलामध्ये शरीर पडलं होतं त्याचा आणि तुझा काय संबंध आहे का? तो म्हणतो की हा, तो माझ्या भावाला मारण्यासाठी आला होता आणि त्याच्यामुळंच मला त्याला मारावं लागलं आणि त्याचं जे अर्ध शरीर आहे ना ते माझ्या डुकरांना खाऊ घालायला लागलं आणि त्याच्यातलं अर्ध शरीर मीही खाल्लं.
असं म्हणल्याच्या नंतर विजयच्या पायाखालून जमीन सरकते. विजय अजयपाशी येतो, अजयला सगळं काही सांगतो. अजयच्याही पायाखालून जमीन जमते. दोघंजणं त्याला मारण्यासाठी जातात तर तो मुलगा गायब होतो, पळून जातो तिथून. मग दोघंजणं परत घरामध्ये येतात. आता जो अजयचा अपंग मुलगा आहे त्याला खाण्यासाठी विजयने चॉकलेट दिली होती, आईस्क्रीम, सॉरी चॉकलेट म्हणतोय. तो आईस्क्रीम खाता खाता त्याच्या नड्ड्यामध्ये काहीतरी अडकतं. आता तो अपंग असल्यामुळे नड्ड्यामधलं काढता येत नाही त्याला. तो आ, आ, आ असा करतो. अजय जातो आणि त्याच्या नड्ड्यामधला चमच बाहेर काढतो. तर त्याच्या नड्ड्यामध्ये एक केस दिसतो दिसतो अजयला. तो केस पकडतो आणि बाहेर ओढतो. बाहेर ओढता ओढता त्याच्या नड्ड्यामधून केसाचा गुच्छा बाहेर येतो. नंतर दोन तीन गुच्छे बाहेर येतात, रक्त गुच्छा, आणि ते खाली पडतात. आणि सगळ्यात शेवटला एक लॉकेट बाहेर येतं. ते लॉकेट पाहिल्याच्या नंतर अजयच्या अंगातून थरथरी बाहेर येते. विजयच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की ते लॉकेट दुसरं कुणाचंही नव्हतं, ते लॉकेट होतं अजयच्या आईचं, जी की हे सगळेजण त्या घराच्या बाहेर निघल्याच्या नंतर या अपंग मुलाच्या सोबत राहिली होती. यांना कळालं की आता तो जो राक्षस आहे तो राक्षस या अपंग मुलामध्ये आहे आणि यानेच आपल्या आजीला खाल्लेला आहे. आणि जो राक्षस तिथं जन्मला होता त्यानेच त्याची शक्ती, त्याची एक आत्मा आपल्या मुलामध्ये टाकली आहे. आणि आता तो जो आहे ना तो प्रत्येक मुलामध्ये त्याचा अंश टाकतोय आणि ते प्रत्येक मुलगा शहरामधला एक माणूस खातोय. आणि इथंच ही पूर्ण स्टोरी संपते. बूम. ही स्टोरी एका पिक्चरची स्टोरी आहे ज्याचं नाव आहे, एक मिनिट पाहून सांगतो तुम्हाला, कुठं गेलं यार. त्याचं नाव आहे when evil lurks lurks. अरे यार, या इंग्लिशच्या आईच्या गावात लईच वांदे येते, या इंग्लिशच्या वाचता पण येत नाही बरोबर. आता जर ही स्टोरी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही जर हा मूवी बघितला असेल तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशा प्रकारचे जर काही व्हिडिओज आणायचे असतील जे ब्रुटल, खतरनाक, डेंजरस, ते पण मला सांगा, मी तुमच्यासाठी ते पण आणायला.